वैभवी परब व तृप्ती गुळेकर या दोन बहिणींनी 1999 साली सुरू केलेला प्रोग्रेस कॉमर्स क्लास आता बदलापुरात चांगलाच नावारूपाला आला आहे. या क्लासला तब्बल 25 वर्ष आता पूर्ण झाली आहेत. या क्लासच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी आजवर शिक्षण घेतलं आहे. त्यानिमित्ताने सर्व विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शिक्षणानुसार ठरविलेल्या क्लासच्या फीमधून यापुढे प्रत्येकाला 25% सवलत देण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती शिक्षकांनी दिली आहे.
सर्वप्रथम आपले बदलापूरचे मी खूप आभार मानते की आज त्यांनी आम्हाला या मंचावरती बोलण्याची संधी दिली. 1999 साली मी हा क्लास सुरू केला होता. आता जरी मी वैभवी परब या नावाने सगळ्या स्टुडंट्सना माहिती आहे, तरी माझ्या फर्स्ट बॅचच्या स्टुडंट्सना मी हेमलता पंडित नावाने माहिती आहे. ते मला हेमा मॅडम म्हणूनच संबोधतात. 1999 साली हा क्लास सुरू केल्यानंतर आतापर्यंत अनेक स्टुडंट्स आम्हाला लाभले आणि मी सगळ्यात पहिले आमच्या स्टुडंट्सचे आभार मानेन की ते स्टुडंट्सच होते ज्यांनी आमच्या क्लासला खूप नावारूपाला आणलेलं आहे. तर खूप छान जर्नी होती. ह्या फील्डमध्ये येताना की मला कुठे दुसरीकडे ऑप्शन नव्हता म्हणून मी ह्या फील्डमध्ये आले, तर असं नव्हतं. टीचिंग हे माझं पॅशन आहे आणि अजूनसुद्धा ते टिकून आहे आणि म्हणून मी ह्या फील्डमध्ये आहे. आम्ही मुलांना खूप पॅशनेटली शिकवतो आणि एक महत्त्वाची गोष्ट मला अशी सांगायची आहे की आम्ही 1999 पासून अजून आतापर्यंत आमच्या क्लासची फी ही नेहमी कमीच ठेवलेली आहे आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की सगळ्यांना शिक्षणाची संधी मिळायला पाहिजे. म्हणून एक वर्ष तर म्हणजे साधारण 5 वर्षापूर्वी आम्ही 11वीच्या स्टुडंट्सना अशी ऑफर दिली होती की जेवढे पर्सेंटेज त्यांना 10वीला आहेत तेवढेच डिस्काउंट त्यांना 11वीच्या फीजमध्ये आम्ही उपलब्ध करून दिला होता. खूप स्टुडंट्सनी त्या संधीचा लाभ घेतला. ती बॅच आत्ता माझ्याकडनं TY pass out होऊन गेलेली आहे आणि अजूनसुद्धा आम्ही अशाच नवनवीन स्कीम्स घेऊन मुलांसाठी येत असतो. हे वर्ष आमचं 25वं वर्ष आहे आणि म्हणून यावर्षी सुद्धा आम्ही एक अशीच एक खूप छान स्कीम आणलेली आहे. तर 25 वर्ष पूर्ण झाली आहे, त्यानिमित्ताने संपूर्ण 12th standard TY BAF आणि TY BCom च्या मुलांना जी फी आहे त्याच्यावरती 25% डिस्काउंट क्लासकडनं मिळणार आहे. आपापल्या क्षेत्रात उच्च स्तरावर पोहोचलेली आहेत आणि याचं श्रेय तर मी पूर्ण आमच्या स्टाफला पण देईन, स्टुडंट्सना पण देईन. जसं वैभवी मॅडम आहेत, वैभवी मॅडमची मी लहान बहीण आहे. आम्ही दोघींनी हे जे स्वप्न बघितलं होतं ते आता पूर्ण झालेलं आहे, पण अजूनसुद्धा आम्हाला ही जर्नी पुढे न्यायची आहे आणि अर्थातच आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्हाला ही संधी उपलब्ध झालेली आहे की आम्ही जास्तीत जास्त बदलापूरकरांपर्यंत पोहोचू शकतो.
आज या आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला आमचे जुने स्टुडंट सगळे इथे उपस्थित आज झाले, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. तसेच ह्या क्लासमध्ये, ह्या जर्नीमध्ये आम्हाला सुजित सर मॅथ्ससाठी, नेहा मॅडम इंग्लिशसाठी यांनी पण खूप साथ दिलेली आहे, तर त्यांचेही मी खूप आभार मानेन.
तसेच क्लासच्या माध्यमातून शिकून आपल्या पायावर उभे असलेल्या विद्यार्थ्यांनी व सध्या शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांचा अनुभव व्यक्त केला आहे. काय म्हणाले आहेत विद्यार्थी, पाहूयात.
मी आता ट्वेल्थला हा क्लास जॉईन केला. मी इलेवन्थला कुठेच क्लास जॉईन केला नव्हता, म्हणून माझं BK थोडं वीक होतं आणि मी इथे ट्वेल्थला जॉईन केल्यापासून मला BK easy वाटायला लागलं. टीचर पण खूप इझी पद्धतीने शिकवते, सगळं समजतं मला आणि BK आता इझी वाटायला लागलं आहे सब्जेक्ट.
माझं नाव दिव्या जितेंद्र बाविस्कर. मी इलेवन्थला क्लास नव्हता लावलेला, म्हणजे मला BK all subject means काही समजत नव्हतं. आता ट्वेल्थला क्लास लावला तर खूप छान पद्धतीने ते शिकवतात आणि सगळं समजतं आणि क्लास खूप मस्त आहे.
माझं नाव सायली पारसेकर. मी जस्ट TY BAF pass out आहे. मी प्रोग्रेस क्लास जो आहे तो 11th स्टँडर्डला जॉईन केलेला. जेव्हा मी जॉईन केलेला तेव्हा ऑफर चालू होती की 10thला जेवढे पर्सेंटेज असतील तेवढं आपल्याला डिस्काउंट मिळेल. सो मला 79% होते. सो माझं 11th standard जे आहे ते 2100मध्ये कंप्लीट झालं. जरी फीज कमी असले तरी माझ्या एज्युकेशनमध्ये काही तडजोड झाली नाही. तृप्ती मॅम आणि वैभवी मॅमने मला खूप छान पद्धतीने शिकवलं. 12th जरी ऑनलाईन झालेलं असेल माझं तरी खूप छान पद्धतीने त्यांनी मला ऑनलाईन माध्यमातून पण शिकवलेलं आहे आणि आता TY बॅफमध्ये मला ओ ग्रेडने मी छान मार्क्सने पास झालेली आहे.
माझं नाव प्रणाली योगेश अत्तरदे. मी 2019 साली TY बॅफमध्ये प्रोग्रेस कॉमर्स क्लासेसमध्ये TY join केलं होतं. तसंच मला जॉब करता करताच माझं एज्युकेशन चालू होतं, तर त्यामध्ये सुद्धा वैभवी मॅडम आणि तृप्ती मॅडम यांनी आमचा बेस एवढा छान क्लिअर केला होता. आमचे कन्सेप्ट एवढे क्लिअर होते की आम्हाला जास्त प्रिपरेशन करायची गरज पडली नाही. त्या आमच्या क्लासमध्येच पूर्ण प्रिपरेशन करून घेत होते. त्यामध्ये मला ओ ग्रेडने मी पासआउट झाले होते. तरी यावर्षी आपल्या प्रोग्रेस कॉमर्स क्लासला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत. तरी तुम्हाला उत्तम दर्जेचं आणि अतिउत्तम असं एज्युकेशन घ्यायचं असेल तर तुम्ही प्रोग्रेस कॉमर्स क्लासेसला नक्कीच भेट द्या.
नमस्कार, माझं नाव हर्षद पवार आहे. मी 11वीपासूनच प्रोग्रेस क्लास लावलेला. 11वीपासूनच अकाउंट्स आणि सगळ्या बऱ्याच सब्जेक्टसाठी मी क्लास लावलेला. आम्हाला मॅथ्स सर शिकवायचे आणि बाकीचे अकाउंट्स, इको आणि OC Vaibhavi ma'am आणि तृप्ती मॅम शिकवायचे. तर टीचर्स खूप खूप चांगले होते. सुजित सरांनी पण आमचा मॅथ्सचा बेस खूप चांगला क्लिअर केला. अकाउंट्स आणि मॅथ्समध्ये मला खूप चांगले मार्क पडले. BKमध्ये मी 97 पाडले आणि मी thank you म्हणायचं टीचर्सना.
ओके, सो माझं नाव अपूर्व जाधव आहे आणि मी प्रोग्रेस क्लासेस माझ्या मित्रांनी मला सांगितलं होतं. सो 11वीमध्ये मी क्लासेस लावले नव्हते, because मला वाटलं की 11वी 12वीचा अभ्यास होऊन जाईल, पण 12वीमध्ये मी इथे क्लास लावला होता. 10वीमध्ये मला असं 67% पडले होते, बट 12वीमध्ये मी प्रोग्रेस क्लासेस लावले. तर इथे तृप्ती मॅम आणि वैभव मॅमनी खूप चांगलं कॉन्सेप्ट वगैरे क्लिअर केले आणि 12thमध्ये मला 89 पडले. So I would like to thank Progress Classes.
Me Bhargav Pandit. So after 10th माझा one of the best decision होता की मी प्रोग्रेस कॉमर्स क्लास जॉईन केला. 11thमध्ये माझा कॉमर्सचा बेस एवढा पक्का झाला की मी 12thमध्ये प्रोग्रेस कॉमर्स क्लासेस कंटिन्यू केला and I manage to score 90% and I got first rank. Weekly test conduct होत होत्या आणि मला नोट्स प्रोव्हाइड केल्या गेल्या, त्यामुळे माझे सगळे डाऊट्स क्लिअर झाले and I am thankful to all the teachers and Progress Commerce class. Thank you.
1999ला जेव्हा क्लास सुरू झाला तेव्हा आम्ही फक्त 4 स्टुडंट होतो आणि एका छोट्याशा रूममधून, छोटासा क्लासरूम होता, तिथून ही सुरुवात झाली आणि आज एवढा मोठा सेटअप आहे, आज एवढे मोठे विद्यार्थी संख्या आहे आणि ही फक्त ते फक्त चांगलं एज्युकेशन डिलिव्हर झालं त्याच्यामुळेच झालेली आहे. मला माझ्या पासून आमच्या टीचरांना खूप खूप शुभेच्छा. आज 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यासाठी प्रोग्रेस क्लासच्या आणि सगळ्या विद्यार्थ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, माझं नाव राज पालकर. मी आधी सायन्सचा स्टुडंट होतो. माझं 11th आणि 12th science स्ट्रीममधून झालं आहे, पण 12thच्या नंतर मी स्ट्रीम चेंज करून कॉमर्समध्ये यायचं ठरवलं. तर मी FY आणि SYमध्ये तर क्लासेस लावले नव्हते कुठले कॉमर्सचे. TYमध्ये मी पण विचार करत होतो क्लासेस लावायचे की नाही. तर मी गुगलवरती रिव्ह्यूज बघितले या क्लासेसचे, तर रिव्ह्यूज थ्रू मी इथे आलो डेमो लेक्चरसाठी. जसं मी डेमो लेक्चर घेतलं, त्याच्यामध्ये मला आवडलं, तर मी क्लास जॉईन केले. आणि माझे बेसिक्स पण क्लिअर नव्हते FYमध्ये, तर ते बेसिक्ससुद्धा क्लिअर झाले सगळे आणि मला चांगले ग्रेड मिळाले, ए आणि ओ ग्रेड मिळाले मला सब्जेक्ट्समध्ये.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.